50% आरक्षण मर्यादा ओलांडल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थगित करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला कठोर इशारा. लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीला येत्या 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय. नगराध्यक्षपदाच्या 146 आणि नगरसेवक पदाच्या 2267 दाखल अर्जांवर आज होणार छाननी प्रक्रिया. होटगीलगतच्या 50 एकर जागेवर 1.5 वर्षात साकारला जाणार IT park प्रकल्प. आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सुधारित आरक्षण सोडतीत 6 प्रभागांमध्ये बदल. आता घडामोडी विस्तारानं. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या प्रक्रियेत ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयानं काल राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला कठोर इशारा दिला आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50%पेक्षा जादा आरक्षण देऊ नये, आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झाल्यास या निवडणुका स्थगित करण्यात येतील असा इशारा दिला आहे. 2022च्या जे. के. बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीची स्थिती आरक्षणाबाबत कायम राहील असंही म्हटलं आहे. या निर्णयामुळे 30 ते 40 नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये ओबीसी आरक्षण 50%पेक्षा जास्त गेलं असल्यास ते रद्द होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी युवती आणि महिला यांना ई-केवायसी करण्यासाठी येत्या 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या निर्णयामुळे लाभार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या काही दिवसात राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे तसंच अन्य काही तांत्रिक अडचणींमुळे या योजनेच्या पात्र भगिनींना ई-केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही. त्यामुळे मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचं केवायसी करावं. पती किंवा वडील यांचं अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र अथवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्याच्या महिला आणि बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी असंही सांगण्यात आलं आहे. ई-केवायसी करण्याच्या या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची अखंडता कायम राहणार आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांनी अद्याप ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनी विस्तारित मुदतीत पूर्ण करावी असं कळवण्यात आलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी 146 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले असून नगरसेवक पदाच्या 289 जागांसाठी 2267 अर्ज सादर झाले आहेत.
काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं त्या त्या निवडणूक कार्यालयांना यात्रेचं स्वरूप आलं होतं. रात्री उशिरापर्यंत अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान दाखल अर्जांची छाननी आज होणार आहे. या छाननीत किती अर्ज रद्दबातल होतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्याशिवाय कोणाच्या अर्जावर कोण हरकत घेणार याचीही उत्सुकता आहे. छाननीनंतर 25 नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघार घेण्यासाठी मुदत राहणार आहे. मोहोळ तालुक्यातील अनगर इथल्या नगरपंचायतीची निवडणूक वेगळ्या वळणावर गेली आहे. इथं 17 नगरसेवक बिनविरोध निवडून आणून दाखवण्यात माजी आमदार राजन पाटील यांनी बाजी मारली आहे. राज्यात अनगरला भाजपाचे सगळे 17 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यांच्या निवडीची केवळ आता औपचारिक घोषणा बाकी राहिली आहे. दरम्यान इथल्या नगराध्यक्षपदासाठी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उज्ज्वला थिटे पाटील यांचा उमेदवारी अर्ज गनिमी काव्यात काल मोठ्या सशस्त्र बंदोबस्तात दाखल झाला. त्यामुळं गावकारभारी बिनविरोध निवडण्याची इथली 68 वर्षांची परंपरा खंडित झाली आहे. नगराध्यक्षपदासाठी प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील आणि उज्ज्वला महादेव थिटे पाटील यांच्यात दुरंगी लढत लागणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील निम शहरांमधील 11 नगरपरिषदा आणि अनगर नगरपंचायत निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदावर भाजपानं स्वबळावर 11, शिंदे शिवसेनेनं 7, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं 4, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 5, काँग्रेसनं 5, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसनं 3 आणि स्थानिक आघाड्यांनी 5 याप्रमाणे उमेदवार दिले आहेत. सोलापूर शहरानजीकच्या होटगी रस्त्यावरच्या जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेवर IT park साकारलं जाणार असून या संदर्भातील सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवण्यात आल्याचं सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. या प्रकल्पासाठी साधारण 40 कोटींचा खर्च अपेक्षित असून प्रस्तावाच्या मंजुरीनंतर पुढच्या 18 महिन्यात IT park उभारण्यात येईल असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यात बसवण्यात येणाऱ्या डिस्चार्ज तंत्रामुळे मळीचा वास येणार नाही असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल दुसऱ्यांदा आरक्षण सोडत काढण्यात आली. नव्या आरक्षणात 6 प्रभागांमधील 12 जागांवर फेरबदल झाले असून 3 प्रभागात माजी नगरसेवकांना फटका बसला आहे. भाजपाचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आरक्षण सोडत प्रक्रियेवरच शंका उपस्थित करून हरकत घेतली आहे. आरक्षण बदलामुळे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भाजपाचे संजय कोळी, नाना काळे, डॉ किरण देशमुख यांच्या प्रभागात रंगतदार लढतीची शक्यता आहे. जुळे सोलापूरचा प्रभाग क्रमांक 24 खुला झाल्यानं भाजप नेते मनीष देशमुख यांचं नाव पुन्हा चर्चेत आलंय. नरेंद्र काळे आणि राजेश काळे यांना खुल्या प्रवर्गातून लढावं लागणार आहे.
राज्यासह देशात सोलापूर बाजारपेठ ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्वाची बाजारपेठ बनली आहे. कितीही मोठ्या प्रमाणात आवक झाली तरी इथल्या बाजारपेठेत कांद्याला चांगला दर मिळतो. इथला कांदा देशासह बाहेर विकला जात आहे. दरम्यान इथल्या कांदा बाजारपेठेचं रूपांतर कांदा टर्मिनलमध्ये होऊ शकतं, त्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा लागेल, असं प्रतिपादन राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी काल केलं. इथल्या कृषी उत्पन्न बाजारपेठेत कांदा परिषद आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. सोलापूर दिनांक मधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. शेतकरी सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता उद्या बुधवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 4,90,566 शेतकऱ्यांना प्रत्येकी 2,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. याच महिनाअखेरला राज्य सरकारकडून देखील तेवढीच रक्कम शेतकऱ्यांना मिळेल. साधारण 98 कोटींचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सोलापूर ते मुंबई या मार्गावरची गुरुवारची आणि सोलापूर ते गोवा या दरम्यानची शुक्रवार दिवशीची विमानसेवा तांत्रिक कारणामुळे एक दिवसासाठी बंद राहणार असल्याचं फ्लाय 91 कंपनीनं कळवलं आहे. दरम्यान स्टार एअर कंपनीनं सोलापूर ते बंगळूर वन स्टॉप सेवा प्रवाशांच्या प्रतिसादाअभावी रद्द करत असल्याचं जाहीर केलं आहे. थेट बंगळूरसाठी सेवा सुरू करण्याचं नियोजन असल्याचंही सांगण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी नवे नियम सरकारनं लागू केले आहेत. सहलीसाठी समुद्रकिनारी आलेल्या विद्यार्थ्यांना पाण्यात उतरण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्याशिवाय सहलीमधील नियोजनात विद्यार्थ्यांची संख्या, वयोगट, मार्ग, निवास, भोजन, आपत्कालीन संपर्क व्यवस्था आणि वैद्यकीय सुविधा यांची काळजीपूर्वक आखणी करावी. शिक्षक आणि सहलीतील मार्गदर्शकांना जबाबदाऱ्या सोपवण्यात याव्यात. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावं, असं नव्या नियमावलीत नमूद करण्यात आलं आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. येत्या 1 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहरात ड्रोन उडवण्याला पोलीस प्रशासनानं बंदी घातली आहे. सोलापुरातील 2 उड्डाणपुलाच्या भूसंपादनासाठी राज्याकडून केंद्राला प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. महापुरादरम्यान सोलापूर जिल्ह्यात जमीन खरडून 12,500 हेक्टर क्षेत्रावरचं नुकसान झालं आहे. नुकसान भरपाईसाठी सरकारकडे 58 कोटींची मागणी करण्यात आली आहे. सोलापुरात सीएनजीचा तुटवडा असल्यानं वाहनधारकांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील 21 केंद्रांवर आजपासून 9096 विद्यार्थ्यांची एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा सुरू होतीये. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 30.6 दशांश, किमान तापमान 14.9 दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. 50 टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थगित करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला कठोर इशारा. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीला येत्या 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय. नगराध्यक्षपदाच्या 146 आणि नगरसेवक पदाच्या 2267 दाखल अर्जांवर आज होणार छाननी. होटगीलगतच्या 50 एकर जागेवर 1.5 वर्षात साकारला जाणार IT park प्रकल्प आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सुधारित आरक्षण सोडतीत 6 प्रभागांमध्ये बदल. नमस्कार.